यंदाची विधानसभा निवडणूक कोण जिंकणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर vidharbhaतील 62 विधानसभा जागांवर कोणाची आघाडी कोणाची पिछाडी यावर UCNचं पूर्ण लक्ष आहे. यातच vidharbhaसह maharashtraतील निवडणूक निकालाची इत्यंभूत माहिती आणि अपडेट आपण ucn न्यूजवर थेट पाहू शकता. maharashtra विधानसभा निवडणुकीच्या निकालाला आता अवघे काही तास उरले आहे. vidharbhaतील 62 जागांवर कोण बाजी मारणार याची उत्सुकता उमेदवार आणि मतदारांना लागली आहे. राज्यात कोणत्या आघाडीचं सरकार स्थापन होणार याकडेही सर्वांच्या नजरा आहेत. सर्व अंदाज फेटाळून लावत महायुती पुन्हा सत्तेत येत आहे की महाविकास आघाडीच्या नेतृत्वात नवं सरकार स्थापन होईल, याबाबत शनिवारी ucn news तुम्हाला इत्यंभूत आणि क्षणोक्षणी माहिती देणार आहे. मतमोजणी सुरू होताच ucn न्यूजची संपूर्ण चमू आपल्या दर्शकांना vidharbhaतील सर्व जागांशी निगडीत सर्व अपडेट्स देणार आहे. या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत रहा ucn news.